Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. मागील काही काळापासून कांदा व दूध दर सातत्याने घसरत आहे. कांद्याला हमी भाव व दुधाला रास्त दर मिळावा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार सुप्रिया सुळे व युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली बारामतीमधून जन आक्रोश आंदोलनाची ठिणगी आज 7 जानेवारीला पडली. कांद्याला आणि दुधाला हमी भाव मिळावा या मागणीसाठी खासदार सुप्रिया सुळे रस्त्यावर उतरल्या. बारामतीतल्या तीन हत्ती चौकात खासदार सुप्रिया सुळे यांनी शेतकऱ्यांसाठी ठिय्या मांडलाय. त्यांच्या समवेत युवा नेते युगेंद्र पवार यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित आहेत. गेल्या आठवड्यात सुप्रिया सुळे यांनी ग्रामीण भागात दौरा केला होता. यावेळी बहुतांश गावांमध्ये शेतकऱ्यांनी कांद्यांच्या दराचा प्रश्न उपस्थित केला होता. तसेच दुधाला उत्पादन खर्चाच्या तुलनेत योग्य भाव मिळत नसल्याच्या तक्रारी केल्या होत्या. त्याचीच दखल घेऊन खासदार सुप्रिया सुळे यांनी आपल्या होम पिचवर राज्य सरकार विरोधात आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. आज प्रत्यक्षात खासदार सुप्रिया सुळे यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन सुरू केलंय. हाताला काळ्या फिती बांधून सुप्रिया सुळे यांनी आंदोलनात सहभाग घेतलाय. बळीराजाचे राज्य येऊ दे, जगाचा पोशिंदा जगला पाहिजे, शेतकरी बचाव देश बचाव अशा विविध घोषणांनी आंदोलन कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडलाय. केंद्र सरकारने कांद्यावर निर्यात शुल्क लागू केल्यामुळे मागील 1.5 ते 2 वर्षापासून कांद्यांचे दर सातत्याने खाली येत आहे. तसेच दूध दराबाबत देखील केंद्र व राज्य सरकारने सातत्याने दूध उत्पादक शेतकऱ्यांची उपेक्षाच केली आहे. दूध व्यवसायावर अनेक ग्रामीण तरुण सध्या अवलंबून आहे. मात्र दुधाला कमी दर मिळत असल्याने ग्रामीण भागातील रोजगार निर्मिती घटली आहे. परिणामी ग्रामीण भागातील अर्थचक्र थंडावले असून दुधाला रास्त दर मिळाला तर हे चक्र पुन्हा एकदा धावू लागेल. तसेच जिरायती व बागायती क्षेत्रामध्ये देखील शेतकरी कांदा लागवड करत असतात. मात्र कांद्यावर निर्यात शुल्क लागू केल्यामुळे व्यापारी कांदा निर्यात करू शकत नाहीये. कांदा भारतीय बाजारात पडून राहिल्यामुळे कांद्याचे दर कमालीचे घसरले. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या वतीने बारामतीमधून जन आक्रोश आंदोलन छेडण्यात आले. या मोर्चाला दूध उत्पादक, शेतकरी, महिला, युवक व युवती यांनी हजेरी लावली आहे.
आपण कृपया आमच्या सर्वांचं रक्त पिण्याचं काम काय कोणी करू नका. दुधाला बाजार भाव द्या, एवढंच मी ह्या सरकारला सांगू इच्छितो आणि मी माझी बोलतो.
कांद्याला हमी भाव, दुधाला हमी भाव, कांद्याला हमी भाव, दुधाला हमी भाव.
अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.